आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे. आपलं सुलतानपुरा नाही का अचलपूरचं, सुलतानपुराच्या तिकडे ते हाऊसफुल धाबा आहे. त्या हाऊसफुल धाब्याच्या मागं एका विहिरीत एका अज्ञात व्यक्तीचा ते सापडलं ना भाऊ शरीर, मृत शरीर सापडल्याच्यानं तुम्ही पाहत असाल त्या ठिकाणी किती मोठी गर्दी झाली. कोणीच जात नाही तिकडे, ते वावरात काही पेरत गिरत नाही, तर ते विहीर अशीच आहे. तर त्या विहिरीत हे एका अज्ञात व्यक्तीचा देह सापडल्याच्यानं लय मोठी गडबड. हे विहीर जुनी विहीर बांधली आहे राजीव एकदम. पहा अंदर दिसला काय, पालत्या अवस्थेत माणूस पडला आहे. तर हे बातमी सध्या Gavran 90वर येऊन राहिली म्हटलं भाऊ. आता हे नेमकं प्रकरण काय आहे, म्हणजे हत्या आहे का आत्महत्या आहे याच्याबद्दल शंका कुशंका असून हे वावर मला प्राथमिक माहिती भेटली की आपल्या अचलपुरातल्याच एका बेंडे नामक व्यक्तीचा आहे. गर्दी पाहणार तर ती तुम्हालाच माहीत आहे बाबा, आपल्या इकडचे लोक उलचक्क झाली गर्दी वज्जरच गर्दी करतात. तर अचलपूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. तर शोध घेणं चालू आहे, आता काढतील लवकरच. पण त्या व्यक्तीचा, ती व्यक्ती नेमकी कोण आहे याची अजून माहिती भेटली नसून सदर ठिकाणी पोलीस यंत्रणाही दाखल झाली आहे. पण तत्पूर्वी Gavran 90वर ब्रेकिंग न्यूज, अज्ञात व्यक्तीच्या मृतदेहानं उडाली म्हटलं भाऊ खळबळ.